आज वसुदेव देवकीचा लग्न सोहळा मोठ्या थाटामाटाने संपन्न झाला. अशा मंगल समयी मंगलमय वाद्य वाजवून वसुदेव देवकीची वरात मोठ्या थाटामाटाने काढा. चला.
हे शतमूर्ख कंस, हे शतमूर्ख कंस, तुझ्या बहिणीची वरात मोठ्या थाटामाटाने घेऊन जात आहे, परंतु तिच्या आठव्या पुत्राकडून तुझा सर्वनाश होणार आहे. कंस, तुझा सर्वनाश, तुझा सर्वनाश.
माझा सर्वनाश होण्याआधी या वसुदेव देवकीला ठार मारल्याशिवाय राहणार नाही.
कंस, तू स्वतःला देव समजतोस, परंतु तू देव नाही, तू एक नवीन राक्षसी वंश आहे. तुझ्या वंशाने उग्रसेन रूप धारण करून तुझ्या मातेला विवश केले. त्याच मातेने तुझ्या वंशाला शाप दिला आहे. तुझ्या बहिणीच्या आठव्या पुत्राकडून तुझा सर्वनाश, तुझा सर्वनाश, तुझा सर्वनाश.
नाही, माझा सर्वनाश शक्य नाही. काय म्हणे, मी देव नाही, मी देव नाही. जाणार मस्त. जाणार मुष्टे, जा आणि वसुदेव देवकीला कारागृहात बंदिस्त करा. जा चाणूर मुष्टे, जा. काय म्हणे, माझा सर्वनाश.
आकाशवाणी ऐकून
ही देवकीची पहिली संतान. हिला या देवकीच्या पहिल्या पुत्राला ठार मारल्याशिवाय शांतता नाही. हिला ठार मारलीच पाहिजे. परंतु जाणून या देवकीच्या पहिल्या पुत्रापासून आपल्याला मृत्यू नाही. मृत्यू आहे तर देवकीच्या आठव्या पुत्रापासून, आठव्या पुत्रापासून. हे जाणून हिला नेऊन देवकीच्या स्वाधीन करा. जा आणि देवकीला म्हणावं, या कंस महाराजाने तुझ्या पहिल्या पुत्राला जीवन दान दिलं आहे म्हणावं. जा जाणून.
नारायण नारायण.
यावे यावे मुनिवर, कंस दरबारी आगमन.
नारायण नारायण
मुनिवर, या शासनावरती आसनस्थ व्हा मुनिवर. हा
नारायण नारायण. कंस महाराज, आपल्या राजवाड्यामध्ये येतात ही सर्व प्रजा आपल्याच नावाचा जयघोष करत आहे महाराज. आणि हा आपला राज दरबार तर इंद्राच्या स्वर्गाप्रमाणेच भासत आहे.
हा वा मुनिवर वा.
नारायण नारायण.
हा
कंस महाराज, तुझं आणि इंद्राचं एकदा युद्ध झालं. त्या युद्धामध्ये तू इंद्राचा पराभव केलास.
हा
तेव्हा इंद्राने क्रोधामध्ये येऊन तुझ्या राज्यामध्ये पाऊस पडणे बंद केले.
हा
परंतु तुझ्या परंतु तुझ्या शौर्याने बाणांचा वर्षाव करून तुझ्या राज्यामध्ये पाऊस पडलास आणि या पृथ्वीवरील समस्त राजे तुला नतमस्तक झाले.
हा हा मुनिवर, हा अगदी बरोबर आहे.
नारायण नारायण. परंतु
हा
परंतु हे तुझं अस्तित्व टिकवायचं असेल तर एक गोष्ट अशीच करावी लागेल.
हा हा
आज देवकीला प्रथमच पुत्र लाभ झाला आणि त्या पुत्राला आपण जीवनदान दिलं. कंस महाराज, याचा अर्थ
हा मुनिवर, याचा अर्थ म्हणजे आपल्याला त्या देवकीच्या पहिल्या पुत्रापासून मृत्यू नाही. हा मुनिवर, मृत्यू नाही, मृत्यू आहे तो देवकीच्या आठव्या पुत्रापासून.
नारायण नारायण
हा आणि आणि म्हणून त्या देवकीच्या पहिल्या पुत्राला आम्ही जीवन दान दिलं आहे मुनिवर.
नारायण नारायण. कंस महाराज, आपले शत्रू कोण आहे आणि कोणत्या रूपाने कसा येईल हे तुम्हाला कसं माहीत?
हा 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 मुनिवर,
नारायण नारायण. कंस महाराज, जर का देवकीच्या आठव्या पुत्रापासून उलट क्रमांकाने मोजले तर हा देवकीचा पहिलाच पुत्र आठवा येतो आणि तोच तुमचा शत्रू नसेल.
हा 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 मुनिवर, अगदी बरोबर आहे तुमचं.
कशावरून? नारायण नारायण
हे कुटील कपट कारस्थानी देव असंही करू शकतात मुनिवर, असंही करू शकतात मुनिवर.
नारायण नारायण
योग्य वेळी सूचना दिल्याबद्दल मी तुमचा अत्यंत ऋणी आहे मुनिवर. हा आपण सांगितल्याप्रमाणे आपण सांगितल्याप्रमाणे त्या देवकीच्या साऱ्या मुलांना ठार मारल्याशिवाय माझ्या मनाला शांतता नाही मुनिवर, शांतता नाही.
नारायण नारायण.
हा, शांतता नाही.
हे सोडून दे वेड्या गर्व अभिमान, भक्ती करून प्रभूची मिळेल तुला समाधान. सोडून दे वेड्या गर्व अभिमान, भक्ती करून प्रभूची मिळेल तुला समाधान.
सोडून दे वेड्या गर्व अभिमान, भक्ती करून प्रभूची मिळेल तुला समाधान. हे सोडून दे वेड्या गर्व अभिमान, भक्ती करून प्रभूची मिळेल तुला समाधान.
भक्ती करून प्रभूची जाशी मोक्षाला, पापे करून जाशी दूर नरकाला.
पाप करून जाशी दूर नरकाला, पाप करून जाशी दूर नरकाला.
अभिमान सोडून दे रे मिळेल तुला मान. भक्ती करून प्रभूची मिळेल तुला समाधान.
हे सोडून दे वेड्या गर्व अभिमान, भक्ती करून प्रभूची मिळेल तुला समाधान. हे सोडून दे वेड्या गर्व अभिमान, भक्ती करून प्रभूची मिळेल तुला समाधान.